नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून या धावपळीच्या दुनियेत अजूनही माणुसकी जपणारे लोक आहेत असं तुम्हाला नक्कीच वाटेल. व्हिडिओमध्ये नेमकं घडलंय काय ते पुढे पाहूयात, पण त्याआधी मित्रांनो, आपला वनवा प्रोडक्शन चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय की एक अपंग व्यक्ती आहे आणि त्याला वरती जायचं आहे, परंतु त्याला त्या एक्सेलेटर जिन्याने वरती जाता येत नाही, म्हणून तो इतर लोकांना मदत मागत आहे. तुम्ही पाहताय की त्याला कोणीही मदत करायला तयार नाही. प्रत्येकजण आपापल्या कामामुळे तिथून पटकन निघून जात आहे. पण मित्रांनो, या जगात काही असेही लोक आहेत जे आपलं काम सांभाळून इतर गरजू व्यक्तींच्या मदतीला धावणारे. आणि असाच एक तरुण तिथे येतो आणि तो अपंग व्यक्ती त्याला मदत मागतो आणि तो तरुणही क्षणाचाही विचार न करता त्या एस्केलेटर जिन्याने त्या अपंग व्यक्तीला खांद्यावर बसवून वरती घेऊन जातो. आता तुम्हीच विचार करा, त्याही व्यक्तीला काम होतं, गडबड होती, पण तरीही मनात फक्त मदतीची भावना होती, म्हणून या व्यक्तीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की कळवा.